एकोणीस फेब्रुवारी रोजी कसबे सुकेणे येथे एक गाव एक शिवजयंती अंतर्गत तीनशे पंच्याण्णव्या शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले असून शिवजयंती सोहळ्यास विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून संपूर्ण गावच अध्यक्ष बनले असल्याने तरुणांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. कसबे सुकेणे शहर पूर्ण भगवेमय झाले असून स्टँड परिसरात शिवजयंती सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. बस स्टँडच्या चारही बाजूला भव्य कमानी उभारल्या आल्या असून या कमानींना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शहाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांचे नाव देण्यात आले असून या सोहळ्याच्या धर्तीवर स्टँड परिसरात भव्य शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. सकाळी नऊ वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण कसबे सुकेणे शहरात भव्य ध्वज, पताका, भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली असून युवकांची या कामासाठी वेगवेगळी पथके नेमण्यात आली आहे. मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक घरासमोर रांगोळी व सडा मार्जन करण्यात येणार आहे. ठिकठिकाणी सुहासिनींकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे व प्रति शिवाजी महाराज, संभाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांच्या पूजनाचे आयोजन करण्यात आले आहे. सायंकाळी साडेसहा वाजता प्रसिद्ध समाज प्रबोधनकार व शिवव्याख्याते संग्राम महाराज भंडारे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी भव्य शोचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या मनोगताचे आयोजनही करण्यात आले आहे. हा सोहळा उत्साहात साजरा करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी भगवे वस्त्र, महिला भगिनींनी भगवी साडी परिधान करून शिवजयंती सोहळ्यास उपस्थिती लावावी असे आयोजन असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी, सुकेना.
का येत्या एकोणावीस तारखेला आपण सर्वांनी सकाळी शिवजयंतीनिमित्त आपल्या कसबे सुकेणे येथील महाराज शिव महाराजांची शिवजयंती साजरी होत आहे. सालाबादप्रमाणे शिवाजी महाराज चौकापासून ते गावातील मिरवणूक सकाळी आठ वाजता चालू होईल आणि त्यानंतर ती बस स्टॉपवर महाराजांची पूजा आणि आरती होईल. याच्यानंतर संध्याकाळी संग्राम बापू भंडारे यांचं व्याख्यान हे होईल आणि त्यानंतर महाआरतीचा सर्वांनी संध्याकाळी लाभ घ्यावा.
महाराजांचं ध्येय होतं की अठरा पगड जातींना बरोबर घेऊन त्यांनी सोबत हे केलं. त्यांचं आदर्श म्हणून सर्व आजूबाजूच्या नागरिकांनी आणि गावातल्या महिलांनी आणि स सर्व सर्वांनीच एकत्र येऊन या आपल्या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार व्हावे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.
शिवजन्मोत्सव समितीमार्फत सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतल्या सर्व शिवप्रेमींना विनंती आहे की आपण सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. एवढं बोलतो, धन्यवाद.